या प्रणितीताईंना बोलणाऱ्या कुत्र्याचा, त्या खासदारांना बोलणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या गुंड पाहिजे.
अटक करा, अटक करा, या भडव्या शरद कोळीला अटक करा, अटक करा, अटक करा.
बोल बायस
महिलावर वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या शरद कोळीला अटक करा.
अपशब्द वापरणाऱ्या कुत्र्याचा हा बाई साहेब, गाडी पाठवा ना. हो साहेब, गाडी बिडी तुम्ही सहकार्य करायला.
अहो, देशाच्या गृहमंत्र्याला धमकी देतात तरी तुम्ही प्रशासन शांत बसला.
गाडीचं काय सांगा बरं तुम्ही. एका गृहमंत्र्याच्या वयस्कर
देशाच्या गृह गृहमंत्र्याला धमकी दिला त्याने.
त्याच्या गृहमंत्र्याला दिलेली धमकी ना, त्याच्याबद्दल आम्ही स्वतः पोलीस फिर्यादी होऊन तक्रार नोंदवली, समजलं?
हा, देशाच्या एक लोकप्रतिनिधी, अहो त्यांनी इथं होता अकरा वाजता,
हा, मग काय?
असं करून उद्या जर ताईच्या जीवाला धोका झाला, आज Solapur एक एक मिनिट, आज लेडीज खासदार आहे.
त्यावेळेस शिंदे साहेबाला त्यांनी शिव्या द्यायला. शिंदे साहेबाला तर कोण तुम्ही जबाबदार आहे का सगळे? ताई, ताई,
एक मिनिट, ह्याच्यावर लेडीज एकाला तर बोलू देता का नाही? मुद्द्याचं बोलायला लागले मी.
ताईंची गाडी पोला तुम्ही जबाबदार आहे का?
एक मिनिट, आज आमच्या खासदार
हा, ताईंची गाडी पोला तुम्ही जबाबदार आहे का साहेब?
अहो, आम्ही संरक्षण द्यायला तयार आहे आणि आम्ही देतोय.
उद्या नाही नाही, ताईंची गाडी उद्या पोलीस तुम्ही जबाबदार आहे का?
आमचं काम आम्ही करतोय बरोबर, समज आम्ही सक्षम आहे, आम्ही बरोबर सगळं करतो.
त्याला फक्त आमच्या समोर
तुमचं काय नाव आहे? काय नाव? गणेश डोंगरे. हा,
या इकडे.
आता काय केलं?
खासदाराला धमकी देतात, खासदाराला धमकी तुम्ही
गुन्हा दाखल झालेला आहे, कारवाई अटक करा म्हणजे
तुम्ही आत्ता बसला होता त्याने. अहो, तुम्ही आत्ता बसला होता साहेब, तुम्ही आत्ता बसला होता इथं.
बसू द्या ना मग. काय आहे त्या प्रमाणे.
अहो, एका लोक
लेडीजला बोलतो का?
एक शांत बसा, मीडिया चालू आहे. मान्य, आज आम्ही इथं आज आम्ही इथं Solapur शहरचे शहर मध्यचे आमदार तीन वेळा झालेले आणि आता सध्या चालू खासदार आहेत. एक लेडीज आहे माननीय अ, प्रणितीताई सुशील कुमार शिंदे. ह्या दिग्गज नेते माननीय सुशील कुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण Maharashtra ला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे की एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस, देशाचे केंद्रीय मंत्री, त्यांची कन्या, तुला दादामती कुत्र्या, तुला लाज वाटत आहे का एका लेडीजला अशी स- असभ्य वर्तणूक? तुझ्यात हिंमत आहे, तुझ्यात दम आहे, तू मर्द आहेस तर एका लेडीजला तू आव्हान करतो. तू खरा मर्द असेल तर तू आहे ना, तू जेंट्सला आव्हान कर. ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली, एक वेळा खासदार झाली, त्यांच्या कामाच्या जीवावर झाली. त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही. आणि तुला एवढं मिरची लागायचं कारण काय? जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय सुशील कुमार शिंदे मंत्री झाले, आनंदरावजी देवकते हे दुगदुग्यास मंत्री झाले, माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले. ही जागा खरी काँग्रेसची होती आणि त्या काँग्रेसच्या जागेवर न विलाजस्तव आघाडी सरकारच्या निमित्ताने ते जागा दिली. मग हे जागा ह्या जागेला काल इलेक्शनला एक निषेध कशासाठी की ही शहर दक्षिणला अं, ही जागेला आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे, आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे आणि तसंच सुशील कुमार शिंदेजींनी अं, काडादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला. ह्याची मिरची त्याला ठेचली गेली. ह्या जा- ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला, म्हणून जाहीर निषेध करून त्याला हिजड्याला बांगड्या पेडायला होतो. निषेध म्हणजे तुम्ही ताईला असभ्य वर्तणूक, एक एक मिनिट, त्या ताईला आगा कागाची भाषा बोलला. तुझ्यात हिंमत जर असेल तू ये, तुझी गाडी फोडतो. ह्याच्या बापाचं राज्य आहे, हुकुमशाही राज्य आहे. तू गुंडा असेल, ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना, Solapur चे ठाकरे सरकारचे आहेत ना, जुने दिग्गज नेते आहेत ना, तू कुत्र्या. बस.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.